आम्हालाही असं वाटलं होतं की एवढ्या प्रमाणामध्ये इथे या ठिकाणी एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये मराठा सेवक हे येणार नाहीत, परंतु दादावर या समाजाचं प्रेम आहे आणि समाजावर दादाचं एवढं प्रेम आहे की दादांना आवाज दिला की आम्ही ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी जागासुद्धा राहत नाही. याची प्रचिती पुन्हा एकदा आम्हाला आज या ठिकाणी या फक्त एका सेवक ही एक ओळख करून घेण्यासाठी या ठिकाणी संघर्ष होते Manoj Jarange पाटलानं. म्हणजे समाज हा 6 कोटी पूर्ण एकजूट आहे.
मला सरकारची काही चाटोगिरी करणाऱ्या कार्यकर्ते किंवा त्यांचे नेते जे सदावर्ते असल, त्याच्यानंतर तो वडेट्टीवार असल, याला एक सांगायचं, हे स्वतःचं पहिलं आपण झाकून ठेवू नका. स्वतःचं पहिलं काय ते सगळं समाजाला, तुमच्या सगळ्या जगाला माहिती आहे तुम्ही काय आहेत. तुम्ही सुपारीबाज लोक आहेत, तुम्ही सुपारी घेतल्याशिवाय तुम्हाला बोलता येत नाही. आणि राहिला वडेट्टीवारचा विषय, वडेट्टीवार साहेब तुम्ही
मराठा सेवकांची Manoj Jarange पाटील यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली आणि तेच मराठा सेवक माझ्यासोबत आहेत. काय सूचना दिल्या आहेत Manoj Jarange पाटलांनी, काय सूचना दिल्या?
सूचना अशा दिल्या की जे आता गेल्या 22 तारखेपासून जो मोहीम राबवली होती, गावनिहाय एक गाव एक मराठा सेवक असं नेमणूक करण्यासाठी प्रत्येक तालुकाच्या ठिकाणी एक तालुका सेवक म्हणून दादांनी नेमवलेला होता. त्यांच्या माध्यमातून प्रत्येक तालुका सेवकांनी प्रत्येक गावात जाऊन एक मराठा सेवक नेमवला आणि तो मराठा सेवक कसा असला पाहिजे, तो मराठा सेवकाचं काम कसं असलं पाहिजे, यापुढं मराठा सेवकांनी कुठल्या पद्धतीची जबाबदारी हातामध्ये घेतली पाहिजे, अशा पद्धतीने दादांनी आज सर्वांना सूचना दिल्या. तो मराठा सेवक कुठल्या पक्षाचा बांधील नसला पाहिजे, कुठल्या संघटनेचा बांधील नसला पाहिजे. तो मराठा सेवक फक्त निस्वार्थपणे एक जनते समाजाची सेवा करणारा असला पाहिजे, सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा असला पाहिजे, कुणाचाही भेदभाव न करणारा असला पाहिजे. अशा पद्धतीच्या सूचना सर्व जे नेमवलेले समाजसेवक असतील, जे आलेल्या सर्व मराठा बांधवांना अशा पद्धतीने जरांगे पाटलांनी आज निर्देश दिलेले आहेत.
आज मराठा सेवकांना काही याद्या वगैरे काही मागवले होते का त्या तुम्ही दिले?
नाही, अशी कुठल्याही प्रकारची यादी नव्हती. गावनिहाय एक मराठा सेवक होता, फक्त एका जणाला बोलवलं होतं फक्त, आणि ते तुरळक 2-4 जिल्ह्यातल्या. आम्हालाही असं वाटलं होतं की एवढ्या प्रमाणामध्ये इथे या ठिकाणी एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये मराठा सेवक हे येणार नाहीत, परंतु दादावर या समाजाचं प्रेम आहे आणि समाजावर दादाचं एवढं प्रेम आहे की दादांना आवाज दिला की आम्ही ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी जागासुद्धा राहत नाही. याची प्रचिती पुन्हा एकदा आम्हाला आज या ठिकाणी या फक्त एका सेवक ही एक ओळख करून घेण्यासाठी या ठिकाणी संघर्ष होते Manoj Jarange पाटलानं. म्हणजे समाज हा 6 कोटी पूर्ण एकजूट आहे, परंतु एखाद्या गावामध्ये एखाद्याला अडचण आली तर त्यांना पाटलासोबत त्याचा संपर्क असावा किंवा ती अडचण ही सर्वसामान्य मराठा समाजाची किंवा इतर कोणाचीही अडचण असेल ती अडचण ही संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटलापर्यंत किंवा समाजापर्यंत पोहोचावी याकरिता एक जण एक सेवक म्हणून काम करणारा, जो कुठल्याही पक्षाचा भेद करणार नाही, अशा प्रकारचा सेवक नेमण्याकरिता या ठिकाणी एक 2-3 जिल्ह्यातले 2-4 तालुक्यातले प्रत्येक त्या ठिकाणी सदस्य बोलवले होते. परंतु प्रचंड अशा प्रमाणामध्ये या ठिकाणी अगोदर खरं तर त्या ठिकाणी दादानं सुद्धा सांगितलं की छत्रपती भवनवर त्या ठिकाणी एक छोटीशी बैठक ठेवायची होती, परंतु प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव या ठिकाणी आले आणि या ठिकाणी थांबायला सुद्धा जागा नव्हती. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये दादा असंच आता जे 2-4 जिल्ह्याचे जे स्वयं मराठा सेवक झालेत, आता या व्यतिरिक्त आणखीन या संपूर्ण राज्यभर हे लोन पसरत जाणार आहे आणि निश्चितच प्रत्येकाचं काम.
मला एक सांगा, काल जे उपोषण पार पडलं, काल जे उपोषण आंतरवालीमध्ये जे उपोषण पार पडलं त्या उपोषणा दरम्यानच विजय वडेट्टीवार म्हणाले की या आंदोलनाला धार राहिली नाही. दुसरीकडं सदावर्ते जे आहेत ते सदावर्ते म्हणाले की हे संविधानाला पकडून हे उपोषण नाहीये. त्या दोन्हीच्या वक्तव्याकडे कसं पाहताय?
मला सरकारची काही चाटोगिरी करणाऱ्या कार्यकर्ते किंवा त्यांचे नेते जे सदावर्ते असल, त्याच्यानंतर तो वडेट्टीवार असल, याला एक सांगायचं, हे स्वतःचं पहिलं आपण झाकून ठेवू नका. स्वतःचं पहिलं काय ते सगळं समाजाला, तुमच्या सगळ्या जगाला माहिती आहे तुम्ही काय आहेत. तुम्ही सुपारीबाज लोक आहेत, तुम्ही सुपारी घेतल्याशिवाय तुम्हाला बोलता येत नाही. आणि राहिला वडेट्टीवारचा विषय, वडेट्टीवार साहेब तुम्ही म्हणता संविधानिक आंदोलन नाही आहे. संविधानिक आंदोलन जर नसतं तर माझा हा 2 कोटी समाजापेक्षाही जास्त समाज आज कुणबीकरण झाला आहे. यालाच तुम्हाला जर कळत नसल, तुम्ही एक मंत्री राहिलेला आहात, तुम्ही एक आमदार आहात, तरी तुम्हाला कळत नसल की संविधानिक आणि असंवैधानिक काय आहे. जर ही लाजिरवाणी गोष्ट आहे, तुम्ही पदावर पोहोचला म्हणजे तुम्ही एवढे मोठं तुम्हाला संविधानाची बाब जर कळत नसेल, कुणबीकरण, अहो 83 क्रमांकाला जर मराठा हा कुणबी आहे आणि त्यामुळे त्याला संविधानिकच आहे ना तो, तुम्ही संविधानाचा अपमान करता का? तुम्हाला ठेका द्याला का संविधानाचा अपमान करण्यासाठी? संविधानामध्ये स्पष्ट याच्यामध्ये गॅजेटमध्ये लिहिलेलं आहे 83 क्रमांकाला मराठा हा कुणबी आहे. मग ही तुम्हाला अपमान करायचा का? तुम्ही एक मंत्री आहे, तुम्ही संविधानिक आंदोलन नाही कसं म्हणता? तुम्ही सुपारी घेऊन सुपारी पुरतंच बोलत जा, तुम्ही सुपारीच्या पुढचे नाहीत. आणि तुमच्यामुळंच काँग्रेस पक्ष पूर्ण संपला. साहेब, तुम्हाला विचारधारा जर असती, तुम्हाला जर कळालं असतं तर तुमची काँग्रेस ही तर एवढी तळामध्ये गेली नसती. आणि तळात गेलेली काँग्रेस जर तुम्हाला वर आणायची असेल तर मराठ्यांना डिवचू नका. मराठ्यांसोबत तुम्हाला जर सहकार्य करता येत नसेल तर तुम्ही शांतपणाची भूमिका घ्या, एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो.
काय हे आंदोलन झाले एक दीड वर्षाच्या कार्यकाळामध्ये, उपोषण झाले, काय मिळाले सरकारनं, काय दिलं असं वाटतं?
मराठा समाजाला जे आतापर्यंत ज्या कुणबी नोंदी आढळत आहेत महाराष्ट्रभर, त्या फक्त आदरणीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाची मुळात उपलब्धी आहे. आणि असं काही लोक म्हणतात काही मिळालं नाही किंवा काही फायदा झाला नाही किंवा सरकार लक्ष देत नाही आहे किंवा मराठ्यांनी एकजुटीने आणि दादांच्या नेतृत्वाखाली दादाच्या पाठीशी उभा राहून प्रत्येक मराठा समाज बांधवांनी.
आपल्या सरकारनं देखील बरंच काही दिलंय तुमचं.
नाही दिलं नाही, आम्ही मिळवलंय ते. सरकारनं जर दिलं असतं तर मराठा आरक्षणाचा मुळात मुद्दा आहे मेन, सरसकट कुणबीची मागणी आहे ती मान्य केली असती.
आता खरं तर दोन सरकार होऊन गेले, एक शिंदे सरकार आणि आता फडणवीस सरकार चालू. कोणत्या सरकारच्या कार्यकाळामध्ये तुमच्या मागण्या मोठ्या प्रमाणामध्ये मान्य झाल्या?
शिंदे सरकारच्या काळामध्ये शिंदे समिती नेमण्यात आली होती. त्या सरकारमध्ये असताना शिंदे साहेबांनी भरपूर वेळा त्या समितीला मुदत जी वाढ दिली, त्यामुळंच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आता याच स्टेजच्या मागे एक गाव आहे म्हणे महाकाळा, त्या गाव पूर्ण गाव आज कुणबीमध्ये आले. ते फक्त शिंदे साहेबांच्या त्या समिती नेमली त्यांनी. आणि आता जे फडणवीस सरकारचं जे सरकार आहे ते थोडी चाल ढकल करतंय असं आम्हाला वाटत आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर ही बैठक पार पडल्याच्या नंतर आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य जुनबिया, जालना.